परत एकदा पुनर्विचार करते जोपर्यंत महाभारतामध्ये शकुनी कूटनीतीने फासे टाकत होता तोपर्यंत संख्येने जास्त असणारे कौरव जिंकत होते पण ज्या दिवशी प्रत्यक्ष प्रत्यक्षावर लढाई सुरू झाली तेव्हा पांडवांचा विजय झाला जोपर्यंत राहुल नार्वेकरांसारखे आणि ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन सारखे कुटनितीने फासे टाकणारे सोबत असतील तोपर्यंत भाजपा किंवा शिंदे किंवा दादागड जिंकेल पण निवडणुकीच्या कुरुक्षेत्रावर अंतिमतः सत्य जिंकणार आहे महाविकास आघाडी दोन हजार चोवीस ला तुम्हाला जाणं पसंत नव्हतं म्हणून इकडे आलो असं म्हणतात तेच केसरकर अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर करून मागे बोलवावं तसे अजितदादांच्या गाडी मागे पळत होते अशा निष्ठा विकलेल्या केसरकरांनी अजिबात मखलाशा करून काय वाटणार आहे एकही ज्याचा आमदार नाही त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटणार आहे ठीक आहे कारण उद्धव ठाकरेंनी टीका केली होती की मुख्यमंत्र्यांची दाढीवरून मी त्यांना परत आणू शकलो असतो त्याच्यावर पलटवार करताना मुख्यमंत्री म्हणले आहेत की माझ्या दाढीमध्येच तुमच्या सगळ्या कार्यात झपलेल्या आहेत त्यामुळे तुम्ही जास्त बोलू नका राजकारणाचा स्तर इतका घायड्या पद्धतीने गेलाय आणि एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची दाढी त्यांच्या दाढीमध्ये ज्या काही लपलेल्या काळी त्यावरून त्यांनी त्यांची उभी केलेली उंच उंच कारस्थानांची माडी या सगळ्यांना महाविकास आघाडी फार चांगला धडा शिक्षणास सोपा झाला का ऍक्सेस सोपा झालाय असं म्हणण्यापेक्षा गुंड प्रवृत्तीचे लोकच लोकप्रतिनिधी म्हणून वावरत आहे आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाच आपण सरकार म्हणून स्वीकारत आहोत कारण ज्या लोकांकडून आम्हाला सुरक्षितता अपेक्षित आहे ते लोक न्याय मागायला गेल्यावर बारसूत न्याय मागायला गेल्यावर आंदोलकांवर लाठीबार करतात आळंदी देहू मध्ये दर्शनाला गेल्यावर वारकऱ्यांवर लाठी हल्ला करतात आरक्षणाचा न्याय मागायला गेलं तर अंतरवलीमध्ये गोळीबार करतात अशा सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून हे फार वेगळी अपेक्षा जाऊ दे आता त्याच्यावर नाही राजकारणाबद्दल बोलताना आपण पॅरामीटर्स कोणाचे लावावेत हा पण महत्वाचा मुद्दा आहे पण मला असं वाटत की आधी शिवसेना फोडली मग समाधान झालं नाही तरी मुख्यमंत्री पद मिळालं नाही मग देवेंद्रजींनी राष्ट्रवादी फोडली तरी मुख्यमंत्री पद मिळालं नाही आता देवेंद्रजी आणि त्यांचे काही झिलकारे सांगतायत की आम्ही काँग्रेसही फोडणार आहोत याचा अर्थ असा आहे की देवेंद्रजी नेते घडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींना भाजपा उभी करता आली नाही सशक्त भाजपाची एक नेत्यांची फळी तयार करण्यामध्ये देवेंद्रजी सपशेल अपयशी ठरलेत त्यामुळे देवेंद्रजींना वेगवेगळे पक्ष फोडून नेते विकत चोरून किंवा भाड्याने आणावे लागते तेव्हा तुम्ही अठ्ठेचाळीस प्लसची पण घोषणा करू शकता पण भाजपाला जर खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर इतका विश्वास असेल आम्ही खरे लोकांपर्यंत पोहोचणारे आहोत असं खरंच देवेंद्रजींना वाटत असेल तर कारण एक तर देवेंद्रजींकडे स्वतःचा उमेदवार नाही सगळे उमेदवार इकडून तिकडून भाड्याने आणलेले किंवा चोरून आणलेले आहेत जे आत्ता उमेदवार त्यांच्याकडे आहेत ते सगळे शिवसेना राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडून आणलेले लोक आहेत पण तरीही जर भाजपाला वाटतंय की आम्ही पंचेचाळीस प्लस येऊ शकतो आम्ही अठ्ठेचाळीस प्लस येऊ शकतो असा जर विश्वास भाजपाच्या भाजपाने फक्त एक इलेक्शन फक्त एक इलेक्शन बॅलेट पेपर वर घेऊन दाखवावं दूध का दूध पाणी कपाणी म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच वातावरण जर बघितलं काय झाले माहितीये का शिंदे फडणवीस साहेब या दोघांमधली जी धुसफूस आहे ती आता धुसफूस राहिली नाही तो गॅंगॉर पातळीपर्यंत गेलेला आहे आणि फोटो प्रकाशित होण्यापेक्षा सुद्धा अहो हे एकेका गुंडाच्या घरी जाऊन बसणे आणि तिथे जाऊन त्याला मोटिवेट करत बोलणे याला हे भारी वाटते म्हणजे आमच्या त्या काय ते कोकणातले जे बारकी बारके, बारके पोरं येतं ही पोरं कधी शेतकरी आत्महत्या केलेल्या त्या लेखमातेच्या घरी गेली त्यांच्या घरात जाऊन त्यांना बोलले नाही भेटले नाही एखाद्या विद्यार्थ्याने नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या केली तर त्याच्या घरातल्या भेटले नाही आरक्षणामध्ये बळी गेलेल्यांच्या घरी जाऊन भेटले नाही पण मध्ये एखाद्या गुंडाची हत्या झाली तर त्याच्या घरी जाऊन भेट देतात एका अर्थाने तुम्ही या सगळ्या टोळी युद्धांना उत्तेजन देताय का लोकप्रतिनिधी हे लोकाभिमुख प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी गुंडाभिमुख राजकारण करत आहेत का असं सगळं वातावरण आहे म्हणजे राज्यकर्त्यांकडनी लोकांची निराशा केली आहे जसं मी म्हटलं की सोयाबीनचा भाव चार हजाराचा काही वर जायला तयार नाही कापसाचा भाव सहा साडेसहाच्या वर जायला तयार नाही जो उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अकरा तेरा हजाराच्या दरम्यान होता पण यावर सरकारला बोलायला वेळ नाही कारण देवेंद्रजींचा सगळा वेळ पक्षफोडीमध्ये जातोय वे। आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सगळा वेळ जाती जातींमध्ये जाती भाड्याला लावण्यात जातोय हिंदू मुस्लिम जंगल शक्य झाली नाही म्हणून आता मराठा ओबीसी वाद लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत हे कमी की म्हणून की काय पोलीस स्टेशनमध्येच लोकप्रतिनिधी गोळीबार करतात या जर लोकप्रतिनिधी गोळीबार करत असतील ज्या लोकप्रतिनिधींकडून आम्हाला आश्वासकता आपुलकी विश्वास सुरक्षितता वाटायला हवी त्या लोकप्रतिनिधींबद्दल दहशत निर्माण व्हावी ही स्थिती आज घडीला शिंदे फडणवीस सरकारमध्ये झाली आहे राज्यामध्ये अनेक मुद्द्यांचे त्यांनी जे लेटर काढलेलं आहे काय वाटते यावर तुम्हाला नाही म्हणूनच आम्ही म्हणतोय की जर भाजपला स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असेल तर एक इलेक्शन त्यांनी बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावं अजिबात चिठ्ठ्या मोजण्याचे वगैरे बहाने त्यांनी सांगू नयेत नोटबंदीच्या काळामध्ये तुम्ही करोडोनी नोटा मोजल्या होत्या अगर आप हमारे नोट गिन सकते हो तो आपको हमारे वोट भी गिनने पड़ेंगे कई रोहित पवार एनआयडी ने तीसरे अंदा देश विदेशातील प्रत्येक घडामोडीन से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका